मुंबईतील आझाद मैदानावर आता आपण शपथविधीला उपस्थित आहोत आणि इथे असंख्य कार्यकर्ते माझ्या बरोबर उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल दादा की आज देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे, काय भावना आहेत?
अं, मॅमजी, आज खूप आमच्यासाठी आनंदाचा विषय आहे. आम्ही पाच वर्षापासून आतुरतेने वाट बघत होतो. देवाभाऊ हे महाराष्ट्राचं भवितव्य आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज सगळे जमलेलो आहोत कार्यकर्ते. आम्ही मंगेश दादांचे कार्यकर्ते. तसंच आम्हाला खूप आतुरता आहे देवन देवेंद्र अं, फडणवीस साहेबांचा आज शपथविधी असल्यामुळे आम्ही सगळे इथे जमलो आहोत आणि एक महाराष्ट्राचं भवितव्य आहे देव- देवेंद्र देवेंद्र.
सर, काय सांगाल, आज अ, देवभाऊ तुमचे शपथ घेणार आहेत तर काय?
खरं तर दोन हजार चौदाला देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा जनतेने बहुमत दिलं, परंतु आमच्यातल्याच जे सोबती होते त्यांनी गद्दारगिरी केली आणि त्यावेळेस देवाभाऊंचं मुख्यमंत्रीपद हुकलं. परंतु दोन हजार चोवीसला हा मुहूर्त जुळून आला आणि आम्ही वाट पाहत आहोत की गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी देवाभाऊ हे नेहमी सदैव तत्पर आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रातील तमाम जनतेला व्हीजेएनटी असेल, बहुजन समाज असेल, सगळ्यांना न्याय देण्याचं काम देवाभाऊ करतील.
नक्कीच सर. तर तुम्ही बघू शकता कार्यकर्त्यांचा जो उत्साह इथे आहेच, पण साधू संत देखील अ, हजारोंच्या संख्येने जे आहे ते इथे उपस्थित आहेत आणि शपथविधी ही साधू संतांच्या जे आहे त्यांच्या उपस्थितीत होणार आहे. मी तुम्हाला दाखवते साधू संतांसाठी जो स्टेज इथे सजलेला आहे तो साधू संत इथे येतील आणि देशभरातून सगळ्यात मोठे मोठे साधू संत इथे येणार आहेत आणि काही इथे आलेले सुद्धा आहेत आणि यांच्या उपस्थितीत, यांच्या आशीर्वादात आता देवाभाऊ जे आहेत ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि असेच आम्ही अनेक अपडेट तुम्हाला देत राहू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Sudarshan marathi.